अरे सुहासने फोन केलता, काय म्हणते ती तर बघायला पाहिजे.
कधी येतात काय माहिती.
चल.
हा चल.
ऐ ना रे, हा, आलो.
आले का?
काय सुहास, काय भानगड, फोन केलता एवढा काय?
लय मोठी भानगड आहे.
काय?
अरे लगा हात दे गेला का माझी उंची कमी लागा. हा काय का पाय म- आई लय आखोडन पाठीत लाग.
हा, हे बघ,
हा
आपण आहे गरीब माणसं, आपली काय अपेक्षा असती का आपल्याकडे लय मोठा पैसा असावा, आपण श्रीमंत व्हावा, अपेक्षा आहे की नाही तुमची?
हा बरोबर. हा मग काय, मग काय,
तुम्हाला वाटतं की नाही दहाचे वीस हजार व्हावं, वीस हजार चाळीस व्हावं?
मग काय वाटत ना तसं आम्हाला पण.
मग आता होणार आहे.
अं,
मी काय म्हणतो, आता हे खरं होणार आहे.
खरं होणार आहे.
खरं म्हणतो तू?
हा
अरे वा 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 वा. पण काय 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 भानगड काय अशी काय तुम्ही?
हे बघ, हे काय ना स्कीम आहे बरं का,
हा.
हा
आणि ती स्कीम अशी आहे,
हा.
हा
आपण जर एक लाख रुपये गुंतवले,
हा.
हा
हा म्हणजे सकाळी जर गुंतवले
हा.
हा
तर संध्याकाळी ना दोन लाख रुपये होतात, म्हणजे डबल.
दोन लाख डबल.
तुम्ही जेवढे पैसे गुंतवणार
हा.
हा अरे वा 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 छान आहे ना का?
त्याच्यात डबल येत येत. हा हा नुसतं वा वा म्हण नका, पैसे गुंतवा.
हा पैसे गुंतवणार रे.
हा गुतव. आधी तू गुतव मग आम्ही गुतवतो.
हा
अरे भाऊ, मी गुंतवणार आहे, तुला सांगतो एक लाख रुपये.
अरे
हा.
हा हा.
कालच आहे ना, काल आमचं दोन लाख आले दोघाचे, एक एक लाख ऊसाचे ऊसाचे.
कशाची? हा हा ऊस गेला का?
हा.
हा ऊस गेलाय.
मन मग तुम्ही गुंतवता का?
हारा. हा पण ही स्कीम खरी आहे ना? तुझ्या विश्वास आहे भाऊ?
हा.
अरे खरी म्हणजे तुला सांगतो शंभर टक्के खरी आहे.
होय
अरे लय लोकांनी फायदा घेतला या स्कीमचा,
शंभर टक्के.
असं आहे का?
असं आहे का?
करोडपती झाले लोक, करोडपती.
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 तुला सांगतो हे काही नाही ना, जमिनी विकल्यात,
हा हा
हा.
जमिनी विकल्या.
हा.
आणि तिकडे पैसा गोता.
हे बघ, समजा दहा लाख रुपये एकर जमीन आहे, ज्याच्याकडे दहा एकर त्यांनी ना आखी जमीन आहे ना विकून टाकली, आणि संध्याकाळी दोन कोटी आले.
हा हा अख्खा पैसा गोतावला डबल.
अरे.
त्यांनी डबल दहा एकर विकली होती, वीस एकर घेतली ना.
हो.
बघ नार्या, वीस एकर वीस.
आणि अजून एक त्याची स्कीम अशी फॅसिलिटी आहे बघ,
अरे.
हा
हा.
आज जर आपण सकाळी एक लाख रुपये गुंतवले,
हा
हा.
संध्याकाळी काढायचीच नाही.
मग
मग
दोन दिवसांनी काढले दोन लाख, तीन दिवसांनी काढले तीन लाख, चार दिवसांनी काढले चार लाख.
म्हणजे दिवसाला लाख लाख रुपये.
टीम.
हा, पैसे काढायचेच नाही
हा
मग
महिनाभर.
भारी भारी.
आता आहे ना, हो हो स्वा सांगतो तुला, मला आहे ना हा पैसा आहे ना घरच्यांचा आहे, मग घरी देणार होतो, पण दोन दिवस लांबलं तर लांबले.
नाही मग दोन दिवस काय गुतीतो.
मग स्कीम.
आता हे बघ, आता मॅडम येऊ राहिल्यात, मला फोन आलता, आता गुतेव आणि संध्याकाळपर्यंत काय करतो, घरी जाऊच नको, ऐका घरीच जाऊ नको.
हा बर. हा हा हा
संध्याकाळी पैसा घ्यायचा दोन लाख रुपये आणि घरी एक लाख रुपये द्यायचे, एक लाख खिशात घालायचे.
हा हा, आपल्याला हा हा,
आहे की नाही आयडिया?
हा भारी.
मॅडमचा मला फोन येऊन गेलाय, मॅडम मला वाटतं गावात आले आहेत बरं का.
आयुष करायला. हा हो घे ना बोलून मग.
हा हा हे काही मिस कॉल पडलाय राव मॅडमचा.
आलेत का? कुठं आलेत बघ बरं, फोन लाव.
हॅलो, हा मॅडम तुम्हाला मी लोकेशन पाठवलंय बघा, करंट लोकेशन. आल्यात का? पन्नास मीटर. अहो मग हे बघा, हे बघा हात करतो मी.
दिसलो का? हा हा हे बघा आले मॅडम, मॅडम आले.
ह्याला मी आले आले तुक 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 अरे तुक तिकडून मॅडम आले.
अरे हा नमस्कार
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मॅडम, नमस्कार
मॅडम.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मॅडम.
हे मॅडम आहेत बरं का त्या.
हा नमस्कार मॅडम.
हा
तुम्हीच अं, तुमच्याशीच बोलत होते का मी आता?
हो हो, मी कॉल केलता मॅडम.
ओके ओके.
अरे
यांना पण आहे ना त्या योजनेचा फायदा घ्यायचा आहे.
हा
हा
अच्छा अच्छा.
हा
हा
अं, बरं मला सांगा तुमचं नाव काय?
माझं सुहास आहे ना.
हा
अच्छा, तुमचं?
हा हे हऱ्याने ना हऱ्या.
अरे
नार्या.
हा
ओके.
आम्ही तिघ जिगुलक मित्र आहे.
लहानपणापासून,
हा लहानपणापासून.
हा
अच्छा अच्छा, चांगले चांगले.
फक्त हे लहान राहिले आणि मी मोठा झालो.
हा इरे
हा एवढं एवढाच फरक आहे.
हा हा
हा इऱ्या सुपला कमी पडलाय.
चांगले चांगले. अं, बर.
ती मॅडम हे बघा एकदा स्कीम समजून सांगा यांना बरं.
हा
हो हो हो, मी तुम्हाला समजून सांगते.
हम्म. बसा ना, बसा बसा.
बस तुम्ही.
हे बघा, मला पहिलं सांगा कोण कोण पैसे इन्व्हेस्ट करणार आहे?
हा आम्ही तिघ.
आ, ते का पण
हा
अरे वा, तिघं करणार आहेत का? बरं, मी आता तुम्हाला स्कीम समजून सांगते.
हा यांना सांगा मॅडम, मला सांगितलेलं आहे तुम्ही कॉलवर.
हा हा, तुम्हाला समज समजली हजार.
हा
हो हो
हा
ठीक आहे, तुम्हाला नाही समजली ना?
हा अरे नारळ नाही सांभाळली.
<laughs> ते कळते मला. अं, बरं, अं, कसं असतं, आता तुम्ही जर एक लाख रुपये दिले,
हा
हा हा
ठीक आहे, तर अं, संध्याकाळपर्यंत ते तुमचे डबल होऊन जाणार.
नक्की ना?
हो नक्की. आणि बघा, तुम्हाला काही कुठं घ्यायला यायची गरज नाहीये, ठीक आहे, बँकेत वगैरे डायरेक्ट ते तुमच्या अकाउंटला येणार.
हा होय.
हो.
आता का- म्हणजे
मॅडम आम्हाला अकाउंटला नको, कॅश द्या ना, कॅश संध्याकाळी.
<laughs> नाही नाही नाही, कॅश नाही ना भेटत. कॅश कसे भेटल? ते तुमच्या अकाउंटलाच येतील.
बर
तुम्हाला मेसेज पण येईल फोनवर, असं काही नाही.
मग तुमचा नंबर देता का?
नंबर ए, सुहास घे रे.
हा हा
नंबर का?
नंबर घे.
हा टाका बरं याच्यात.
अं, बरं देते. हा हा.
नंबर सेव्ह करतो हा मॅडम.
ए आम्हाला पण पाठव म्हणजे आमचे पण पैसे जातात.
हो हो.
हम्म मी देतो नंबर सेव्ह
हा
बरं बरं, मी काय म्हणते, अं, किती पैसे इन्व्हेस्ट करताय तुम्ही?
केलाय. डबल पैसे
आ- आमच्या दोघांच्या नावाने एक एक लाख रुपये तिघाचे.
एक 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 लाख रुपये करा.
एक एक लाख का?
हा याचे एक
आणि माझं एक लाख.
हे एक लाख तीन लाख.
लाख माझे एक लाख होताल तिघाचे.
मग मी काय म्हणते, एवढं करण्यापेक्षा तुम्ही दीड दीड लाख इन्व्हेस्ट करा ना मग.
हम्म. दीड दीड नाही ना मॅडम आमच्याकडं,
आता आम
आमच्याकडे नाही ना.
गरीब माणसं आहेत आम्ही. हो
हा
असं आहे का?
जेवढे आहेत ना तेवढे देऊ राहिलोय आम्ही.
हा
हा
हा घरात रुपये नाही अजून.
हा
हा, असं काही नाही. बघा, वीस हजार जरी तुम्ही इन्व्हेस्ट केले तरी तुम्हाला चाळीस हजार रुपये भेटू शकतात संध्याकाळी.
नाही नाही आम्हाला एक लाख गुतवायचे तर
आम्हाला आम्हाला
एक लाख म्हणजे एक लाखच गुंतवायचे आम्हाला.
हा
नाही नाही, मग तुम्ही पाच हजार रुपयेच गुंतवा.
का?
मग आता तुम्ही तुमच्याकडे नाही येत ना पैसे म्हणून.
अहो मॅडम असं काय बोलताय,
असं आता स्कीम साठी तर आम्ही तुम्हाला बोलावलेलं आहे.
एक लाख गुतवतो ना काय?
हा आम्ही नाही म्हणलो नाही ना तुम्हाला.
मग मी काय म्हणते, एवढं एवढं तेवढं बघण्यापेक्षा दीड लाख रुपये गुंतवून टाका ना.
अहो मॅडम आम्ही दहा लाख गुतवले असते.
अहो असले तर ते
हा हा.
मी एक काम करा ना मॅडम, तुम्ही मग आम्हाला संध्याकाळी दोन लाख देणार आहे ना?
पण आज
हा.
हा, तुम्ही दीड लाख गुतून टाका आम्हाला, प- एवढे दिवस नका, कमी द्या पैसे.
हा.
आ-
तीन लाख होतेत ना दीड लाखाचे, आम्हाला दोनच लाख द्या.
हा.
नाही नाही, तसं नाही करता येणार, कारण की ते आमच्या कंपनीची स्कीम आहे आणि कसं असतं, हे पैसे आमचे नसतात ना, कस्टमरचे असतात, तर ते त्यांनाच दिले जातात.
मग दीड लाख अं, नाही, मग कॅन्सल करा का भाई?
हम्म.
त्यांची स्कीम आहे ना, दीड लाख गुतवायला पाहिजे लागत येत.
नाही नाही, असं काही नाहीये, तुम्ही एक लाख गुतवले तरी जमल.
हा, मग आम्ही ती तेच म्हणतोय मॅडम, एक लाखच दि- मिळणार ना.
हा, मग तेच म्हणत होतो आम्ही. तुम्ही ऐकूनच घ्याय ना काय.
हो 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 हो, चालेल मग.
पण आम्हाला हे बघा, संध्याकाळी पैसे द्या बरं का, कारण यांचं कांद्याचं पेमेंट आलंय,
हा.
अच्छा.
यांनी घरी सांगितलं नाही अजून.
हा.
अहो शंभर टक्के, शंभर टक्के तुमचं संध्याकाळी पेमेंट होणार, तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे येणार.
हा हा
तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
आहे आहे
नाही आहे ना.
हा, मग माझा विश्वास आहे ना, तर आता मला करा मग पेमेंट.
आहे.
बरं बरं, ऑनलाईन करावं का?
ए पण ऑनलाईन करायचं का?
हा, ऑनलाईनच, ऑनलाईन.
कॅश नाही ना आपल्याकडं.
हा, आपल्याकडे कॅश नाही.
तोच नंबर आहे मॅडम आत्ता घेतलेला.
हा हा,
ए, मला पाठव रे सुहास.
हे घ्या स्कॅनर.
हा.
मॅडम माझे बघा आले का?
हम्म.
स्कॅन कर.
सुहास.
हा माझे.
हा, आमचे दोघांचे एकत्र आहे. अकाउंट.
एक काम कर, डायरेक्ट दोन लाख पाठवून दे, यांचे दोघांचे नाव टाका फॉर्मवर.
हा, टाकले.
हा हा,
बरं बरं, चालेल.
हा, गेले.
हरे भाऊ नरू भाऊ नाव टाका त्यांचं, हरे नारे म्हणतात त्यांना.
हा, झालं झालं.
आले ना एक लाख आणि दोन लाख आले, तीन लाख,
हार्या नार्या.
हा, तीन
तीन लाख आले का?
हो, आले तीन लाख.
लाख आले का?
हो
बरं, संध्याकाळपर्यंत मिळते ना?
हो हो, तुम्ही बिलकुल काळजी नका करू.
मॅडम थोडं लवकर या, आधार पडायच्यात बरं का. हा
हा, आता काय
अहो अ, मी काय येऊ?
हा हा मग हा हा अकाउंटला टाकता का?
हा, बघा, तुम्हाला मला बोलवायची किंवा क- कशाचीच गरज नाही पडणार.
बरं बरं
काही गरज पडलीच तर मला कॉल करा ना, कॉलवर बोलूयात आपण.
ठीक आहे ठीक, कॉल करतो मी. ओके ओके,
कॉल करतो.
हा
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हा
येऊ मी?
हो.
हो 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 हा, व्यवस्थित टाका ते योजनेत पैसे.
हा.
लय बार स्कीम का?
हा ना राव, आपल्याला उशिरा कळाली, नाहीतर आतापर्यंत आपण करोडपती झालो असतो.
सुहास, मग काय आधी. हा, मग काय.
लय लय ते लय करोडपती झाला असतो.
हम्म
हा, आणि बरं सुहास, पैसे मिळाले ना आपण काय करू, गोव्याला जाऊ.
एक काम करू, संध्याकाळी पैसे येते, उद्या सकाळी मा- माझी गाडी काढतो मोठी, डिझेलची टाकी फुल करतो, डायरेक्ट गोवा.
हा हा हा, डायरेक्ट गोवा.
हा चला.
आणि पण तिथे दारू फुकट मिळतील का?
अरे ते होईन ना, फुकट काय विकत घेऊ आपण, फुकट असले तरी, कारण
हा,
हा, चल.
पैसाच तेवढा आहे आपल्याकडं.
पैसे मिळाले पण पैसे मिळाले अहो.
आता हा, चल.
हा जा मग, मी येतो थोड्या वेळाने फोन करतो मला.
हा, बरोबर.
हा
चला.
अहो, इथं सुहास बसला.
आई, सुहास कुठे गेला रे? हा हा सुहास.
अहो, इथं बस.
अय सुहास, अरे का साडेसहा वाजून गेले की का?
हा.
तुझे झाले का जमा?
तुझे झाले का जमा?
अरे ते फोन लावित होतो मॅडमला, पण ते फोनच स्विच ऑफ आहे त्यांचा.
मग रे बघ ना एकदा ट्राय करून उघडला असेल.
आता अरे ज- चार पाच वेळेस फोन लावलाय, फोन लागा ना राव.
आता काय करायचं?
काहीतरी असं ना रेंज प्रॉब्लेम किंवा मग मॅडम मीटिंग मध्ये असते ना बरं का.
बर बर.
बर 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 आप वाट पाहू गडीभर.
काय करावं मग? हात तो- आधार कुठं पडला अजून?
आ- साडेसहा वाजले ना भाऊ, सहाचा टायमिंग दिल का?
हा बघू अजून दहा पंधरा मिनिटं वाट.
अरे भाऊ घरचे पैसे.
अरे पैसे कुठे नाही जात रे. अरे लय भारी योजना आहे ती. हा हा
तुझं झालं खरं योजना. पैसे मिळाले आपल्याला गोव्याला जायचे.
मग जायचं ना मग.
हा मग
मग
पण आधी पैसा बघा आलाय का.
मग तू ये. हा
येणार रे पैसा, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बर.
बरं आता तुझ्या विश्वासावर आम्ही बसलोय.
टेन्शन नाही घेऊ तुम्ही अजिबात.
हा
फोन, अरे कोणाच फोन आला? बोल ना रम्या. हा कधी? हा अम, हा खरं का? तू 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 पण दिलते का? हा मी पण. हा
काय रे झालं श्वास?
बस काय झालं?
कोणाचा फोन?
हा
कुणाचं
अरे काय झालंय?
काय झालं? डोक्याला हात लावाय.
अरे ते आपण अं, ज्या मॅडमला पैसे दिले ना,
हा
हं.
ती मॅडम फ्रॉड निघाली. ती तिनं आपल्याला लुटलंय.
अरे तुझ्या विश्वास ठेवला आम्ही घरच्यांना, घरच्यांचे पैसे आम्ही तुझ्या खातीर आम्ही त्या बाईला दिलं मॅडमला, आणि आता पैसे बुडलं म्हणतो रे.
अरे आज हा.
ती काय
हा,
अरे पण मा-
ती सांगायचं नाही.
तुझा विश्वास ठेवला, तू गैरविश्वास आहे.
माझी काय चूक आहे? माझी नाही चूक. ते मॅडम पळून गेले, मी काय करू?
मग आता आता तुझ्या तुझा विश्वास ठेवल्यामुळे आम्हाला आता
आम आमचे पैसे बुडाले, सगळेच
त्या
पण बुडालं.
बुडाले. आता घरी आम्हाला म्हणते ना ती बाबूच फोके हातेल.
हा,
त्या अरे गावातल्या रमेचे पण पाच लाख रुपये गेलेत राव.
हा हरे नाराला
आता दुसऱ्याचे लावले पण आपले कष्टाचे होते.
आमचे पैसे कष्टाचे होते आणि ते पण ऊसाचे होते.
हा,
माझे पण कष्टाचे होते भाऊ. मी कंपनीत काम केलंय किती सहा महिने, तेव्हा पैसे आले
काय
आपण तू
तेवढे.
आपण तू सहा महिने केले लावले, तुझा विश्वास ठेवला.
तू आम्हाला गुतव म्हणला म्हणून गुतावले. हा
लय मोठा प्रॉब्लेम झाला.
मला माराय पाहिजे रे, मार
अरे हो. अरे बाबा मला कोण मारता, मला वाटलं डबल येते राव.
अरे म्हणतात ना म्हणतात ना तेल गेलं तूप गेलं हाती आलं दुपाटलं, अशी गत झाली आमची.
तू गेला हाती आलं तू पाडलं अशी तरा झाली.
म्हणजे घर ते
अरे काहीच नाही आला हातात, केळं घ्या आता चला.
आ, चला काय शाना ना गाड्या तुला का ए
आता केळ घ्या.
काय आता राव माझं काय चुकलं, मला काय माहित असं होईन.
आ, नगात का ना पेड का काय आहे ना ती मन तसं झाली.
काय नका म्हणू आता.
ए अरे नारे तुझं काय गेर गेला का प्याला काय आता?
आता पैसे गेल्यामुळे तसं व्हायला लागले.
अंधार यायला लागले काय तुला?
ए?
पैसे गेल्यामुळे तसं व्हायला लागले.
हा?
चला आता भीक.